नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक अविश्वसनीय माहिती जी ऐकून तुमचं मन मोहित होईल. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत lonar sarovar आणि त्याच्या अद्भुत रहस्याबद्दल. lonar sarovar जे Maharashtra च्या buldana जिल्ह्यातील स्थित आहे ते एक अद्वितीय सरोवर आहे. हे सरोवर एका उल्का पडल्यामुळे निर्माण झालं आहे आणि याचं पाणी अल्कलाईन आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की शास्त्रज्ञांनी या सरोवराच्या तपासणीदरम्यान एक असा धातू शोधला आहे जो सोन्यापेक्षा जास्त महाग आहे? होय मित्रांनो, आपण बोलतोय पॅलेडियम या दुर्मिळ धातूबद्दल. पॅलेडियम हा प्ले पॅलेटिनियम ग्रुपमधील एक अत्यंत मौल्यवान धातू आहे. हा धातू मुख्यत्वे ॲटोमोटिव्ह कॅटॅलिटिक इन्व्हर्टरमध्ये वापरला जातो, त्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी होतं. पॅलेडाईजचा वापर आणि त्याची किंमत. पॅलेडाईजची किंमत आजच्या घडीला सोन्यापेक्षाही जास्त आहे, कारण या धातूचा साठा अत्यल्प आहे आणि त्याचा वापर वाढला आहे. शास्त्रज्ञांनी असा दावा केला आहे की लोणार सरोवरातील उल्का धातूमध्ये पॅलेडियमचा अंश आहे. या संशोधनामुळे लोणार सरोवराचे महत्त्व अधिकच वाढले आहे. भविष्यात या सरोवरावर आणखी संशोधन होणार आहे आणि कदाचित आणखी धक्कादायक माहिती समोर येऊ शकते. फक्त आपल्याला वाट पाहावी लागेल आणि पाहावं लागेल की वैज्ञानिकांनी काय नवीन शोध लावलेत. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये बस इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एपिसोडमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि ज्ञान वाढवत राहा. धन्यवाद.